वैजापूर तालुक्यातील भायगाव गंगा येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी NMMS या परीक्षेमध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. इयत्ता 8वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील यशाची परंपरा कायम राखत 27 पैकी 16 विद्यार्थी हे पास झाले. या विद्यार्थ्यांना अंदाजे 6 लाख रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. यामुळे पालक आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन आपल्या मुलांचे आणि शाळेतील शिक्षकांचं कौतुक केलंय. वैजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील उपक्रमशील शाळा म्हणून नावारूपाला आलेली चालू शैक्षणिक वर्षामध्ये वैजापूर तालुक्यातील उपक्रमशील स्वच्छ सुंदर शाळा म्हणून पुरस्कार प्राप्त शाळा तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वच्छ शाळा सुंदर शाळा उपक्रमामध्ये ऑनलाईन नोंदणी केलेली शाळा, लासूर केंद्रातील उत्कृष्ट शाळा म्हणून शेरा मिळवलेली, न्यायालयीन पथकाने शाळेची तपासणी करून उत्कृष्ट शेरा दिलेली शाळा, लासूर केंद्रातील उपक्रमशील शाळा अशा अनेक नावरूपाला आलेली शाळा म्हणून भायगाव गंगा येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी NMMS परीक्षेमध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. इयत्ता 8वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील यशाची परंपरा कायम राखत 27 विद्यार्थ्यांपैकी 16 विद्यार्थी पास झालेत. 16 विद्यार्थी पास झाले असून अंदाजे 6 लाख रुपये शिष्यवृत्ती या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. पालक आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन आपल्या मुलांचे आणि शाळेतील शिक्षकांचं कौतुक केलं. या प्रसंगी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं परीक्षेमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांचे शाल आणि गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच शाळेतील सर्व शिक्षकांचं कौतुक करण्यात आलं. या प्रसंगी भायगाव गंगा ग्रामपंचायतीचे सरपंच वंदना अंबे आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी श्रीफळ फोडून या मिरवणूक कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. डीजे लावून आणि ट्रॅक्टर सजवून पास झालेल्या विद्यार्थ्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्वांनी त्यांचे औक्षण केले. या प्रसंगी सरपंच वंदना आंबे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश कदम, उपाध्यक्ष नामदेव औटे, माजी अध्यक्ष बापूसाहेब कदम, ग्रुप ग्रामपंचायत राहेगावचे सरपंच विनोद कदम, पत्रकार बाळासाहेब कदम, शिक्षणप्रेमी PS Patil, Arjun Kadam, Dnyaneshwar Sonawane यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.